जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजीच फार महान. अध्यक्ष महाशय आणि माझ्या बाल मित्रांनो, आज मी आपणासमोर भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. मित्रो, महात्मा गांधी शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी, अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1879 साली पोरबंदर या ठिकाणी झाला. त्यांचा जन्म हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे महात्मा गांधी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. मे 1893 मध्ये ते वकील म्हणून इंग्लंडला दक्षिण आफ्रिकेत काम करण्यासाठी गेले. तिथे त्यांना प्रथम श्रेणीची तिकीट असूनही ट्रेनच्या फर्स्ट क्लास कंपार्टमेंट मधून बाहेर फेकण्यात गेले. तेव्हा त्यांना जातीय भेदभावांचा अनुभव आला, कारण ते फक्त गोऱ्या लोकांसाठी राखीव होते. कोणत्याही कृष्णवर्णीयांना प्रवास करण्याची परवानगी नव्हती. त्यांच्या मनात विचार आला की भारतात परत निघून जावे, पण त्यांनी ठरवले, मी पळून नाही जाणार, माझ्या हक्कासाठी मी लढणार. त्यांनी वांशिक भेदभावाविरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी नेटल इंडियन काँग्रेसची स्थापना केली. दक्षिण आफ्रिकेत भारतीय समुदायाचे नेते बनून त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिले. आजही दक्षिण आफ्रिकेत मानले जाते गांधीजींना यासाठी. देशाची प्रगती साधायची असेल तर त्याचा आत्मा म्हणजे शिक्षण होय. या त्यांच्या विचारातूनच स्पष्ट होते. विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे व मातृभाषेतून दिले जावे असा त्यांचा आग्रह होता. काम, शेतीकाम, बागकाम, हस्तकला या कृतिशील उपक्रमाला त्यांनी महत्त्व दिले. स्वच्छता हा शिक्षणातील महत्त्वाचा घटक आहे. कोणत्याही प्रकारची त्यांना हिंसा मान्य नव्हती. दक्षिण आफ्रिकेत आयुष्यातील 21 वर्षे घालवल्यानंतर भारतात परतले आणि स्वातंत्र्य लढ्याचे एक भाग बनले. भारतात आल्यावर ते खूप व्यथित झाले. स्वातंत्र्य लढ्याला लोकमान्य टिळक यांच्या नंतर महात्मा गांधींनी नेतृत्व केले. त्यांचे आंदोलन हे अहिंसक मार्गाचे होते. कोणत्याही प्रकारची त्यांना हिंसा मान्य नव्हती. त्यांनी खेड्याकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश, इंग्रज सत्तेला जुगारून दिला चले जावचा आदेश. उत्कृष्ट नेतृत्वाच्या जोरावर त्यांनी चळवळीचे बळ वाढवले. त्यांनी चंपारण सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी मार्च आणि भारत छोडो आंदोलन यांसारख्या महत्वाच्या गोष्टीचे नेतृत्व केले. ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढताना महात्मा गांधींनी मद्यपानाला विरोध दर्शवला. जातीच्या आधारावर कोणाशीही समाजात भेदभाव केला जाऊ नये, सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे, महिलांचा आदर केला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाले पाहिजे असा त्यांचा हेतू होता. जगात जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा. त्यांच्या महान कार्यामुळे लोक त्यांना बापू म्हणू लागले. उद्या मरणार असल्यासारखे जगा, चिरकाल जगायचे आहे असे शिका, असे म्हणणारे आपले गांधीजी 30 जानेवारी 1948 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. महात्मा गांधींनी केवळ स्वातंत्र्यासाठीच संघर्ष केला नाही, तर भारताला आत्मनिर्भर होण्याचा मार्गही दाखवला. महात्मा गांधीजींचे विचार आजही समर्पक आहे आणि भविष्यातही राहतील. ज्याने लिहिली पारतंत्र मुक्तीची गाथा, ज्याने लिहिली पारतंत्र मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी ठेवितो आज माथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी ठेवितो आज माथा. धन्यवाद.